तुम संघर्ष करो, बाळासाहेब तुम संघर्ष करो, बाळासाहेब तुम संघर्ष करो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो.
बाळासाहेब तुम संघर्ष करो, बाळासाहेब तुम संघर्ष करो.
आता लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत होतो. पंकजाताई मुंडे पालकमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो होतो. या इथल्या आयुक्ताने या आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्या ठिकाणी आम्ही सगळे संघर्ष करत आहे बौद्ध समाज. त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज काळे झेंडे घेऊन आली होती. आम्हाला पोलिसांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही सर्वप्रथम इथल्या नगर परिषदच्या आयुक्ताचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि या ठिकाणी इशारा देतो, आम्हाला किती वेळा असे रोखणार आहे आम्ही पाहून घेऊ, पण आम्हाला आमचा आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. आम्हाला ताबडतोब त्यांना भूमिपूजन करायला पाहिजे पालकमंत्र्यांनी, अशी आमची विनंती आहे. भारत सब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.